तर मित्रांनो, गाडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जी मेंढींची क्वालिटी आलेली मित्रांनो, ती क्वालिटी तुम्हाला एक नंबर बघायला भेटेल. हे बघा मेंढींची क्वालिटी बघा मेंढ्या मित्रांनो, मेंढींची क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी मेंढी आहे एकदम. अंगावर तुम्ही मेंढ्या बघू शकता, खाली खास आहे बघा. याच्यात पहिल्या वेतामध्ये पण या दोन आहेत का त्या?
दोन तीन आहेत आखांदा, दोन तीन आहेत.
तीन आहेत ना
हो,
त्या? पहिल्यामध्ये फड करा.
लागलेले आहेत त्या.
लागलाय का त्या?
तो म्हणे की 80,000चा गेटा आणून लावलेला पूर्ण गेट आहे.
80,000चा गेटा लावा.
80,000चा गेट. हो, ही जी लांब शेपूट आहे ना, ही ओरिजिनल काठेवाडीची जात.
बरं, दातवंत. हां, ही लांब शेपूट का?
हो, लांब शेपूट.
ही एकदम लांब शेपूट हा, ओरिजिनल काठेवाडा.
हो, ओरिजिनल.
हे बघा मित्रांनो, केवढी लांब शेपूट आहे बघा.
हो,
बघा तुम्ही आता खाली तुरीचा गुस्सा.
ते आहेत ना या तिथं अशा जर त्यांनी जर आपल्याला छाटून घेतलं ते येडे तिथं 40, 20, 20, 20 हजार रुपयाला मागवत तिथं बरवाड.
कोण? हां हां हां,
पण आता या जर तिथं समोर ते आपण फोडून दिले असते तर ते आपलं म्हणजे समोर त्याच्या डोळ्यात आलं असतं, म्हणून आपण ते दिले.
तुमच्याकडनं मागत, तिकडे मागत होते कस्टमर असं का?
हा, ते दोघं मागत होते.
बरं, तर मित्रांनो तिकडं हे बघा, मला काशी दाखवा ना यांची बघा इथं हिची का.
हो, अशी काय दाखवायची गरज आहे? एखादा म्हशी, त्या म्हशी.
हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा काच बघा, हे बघा काच.
हे बा, ही गाभण आहे.
हां, ही लागू घ्या, ही जाणलेली वाटतं.
हो हो,
हे बघा मित्रांनो, तरी हे बघा मित्रांनो, मोजून दुसऱ्या वेतातली मित्रांनो.
एकदम सडबी बारीक, एकदम निजामपुरी सारखी.
हां, निजामपुरी सारखे.
हो, हे बा, हे पहिल्या पहिल्या मध्ये.
हे बघा मित्रांनो पहिलं.
हे बा, ही बी गाभण आहे.
हो हां, हे बघा मित्रांनो, एकदम काही नाही बघा, एकदम पहिल्यामध्ये.
हो हो, पहिल्यामध्ये डायरेक्ट हाईट बा किती.
हां हां, हे पण बघा, हिला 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 पण घ्या, हिला पण घ्या. हे बघा एकदम पहिल्यामध्ये.
हो हो हो, लागले आहेत दोघी लागले.
हां, लागल्या ते आता. हां, माझ्या अंगावर समजतं, फक्त गड्डा सोडायचा बाकी.
हो, ही बा, ही बी गाभण.
हे बघा मित्रांनो, हां बघा मेंढीची क्वालिटी कडक आहे मित्रांनो.
ही बाई जनलेली बा, कडक एकदम क्वालिटी.
हां मित्रांनो, मोजून दुसऱ्या तिसऱ्या पहिल्या वेतातला ही एक दोन अशी तिसऱ्या वेतातली आली आली. बरोबर.
मेंढीचं पहा केवढी आहे एका.
बघा ना मेंढीचं मापलंय एक नंबर लांब माप आहे.
हो, एक नंबर माप आहे.
हा, लांब उंच पूर्ण आणि अंगावरची ताकद मित्रांनो बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या मेंढ्या अजून तर.
हो हो, नादच नाही करायचं डायरेक्ट.
बरोबर, किती मेंढ्या टोटल? 15 का?
हो, टोटल 15 आहे.
15. याच्यातनं गाभणी किती आता?
म्हणजे याच्यात धरा हे जे पहिले आपण राबुडे धावले ना, हे पण गाबनाच आहेत, पण आज कच्चे म्हणूनच राहतील त्या.
हं हं बरोबर, त्या तिघी पाड्या 10 मेंढ्या एकदम पक्क्या गाभणी.
10 मिनिट एकदम टच आहेत असं समजा.
हा, आणि जनलेल्या तीन आहेत, 6 गाभणी.
हो, पक्के गाब नाही. जनलेले 4 आहेत आणि 6 गाब नाही. हो
बरं बरं मित्रांनो, माप बघा, मस्त मोठं माप आहे, जाड माप आहे एकदम. अंगावरती ताकद तुम्ही पाहू शकता.
हो
आता या पहिल्या पहिल्या त्यातल्या मित्रांनो, या 2 3 आहेत त्या, अजून एक आहे तिकडं, 4 आहेत.
हो, हे दोघं पहिल्या पहिल्या मध्ये, ती एक आहे, ती एक आहे.
हा 4.
हो
त्याच्यानंतर या बाकी दुसऱ्या त्यातल्या मित्रांनो तुम्ही बघू शकता कलर वगैरे सगळ्या गोष्टी.
हो,
अंगावरचे केस कातरून झालेले आहे, तरी पण तुम्ही बघा अंगावरचे केस कातरून सुद्धा खाली माप बघा. बघा मित्रांनो, याला म्हणतात ताकद, पावर आहे मित्रांनो मेंढीमध्ये, जबरदस्त क्वालिटी मेंढी आहेत.
काही किमती वगैरेचं फोनवरती का सांगून देता?
गिऱ्हाईक आल्यानंतर सांगून देऊ.
गिऱ्हाईकाला नंतर का?
सांगायला का नाही 20 आणि 21,000 रुपये आणि 18,000 रुपये देऊन टाकू.
हां, 18पर्यंत देऊन टाकशाल.
10 मिनिटं आपण मिनिटं बी नाकायचा, क्वालिटी एकच नंबर क्वालिटी.
10 मिनिट. हा, हो ना, नाही मेंढ्या एक नंबर आहे मित्रांनो. सांगायला का 20-21 आहे, फायनल 18चा दाम आहे.
हो,
जर कोणाचा 18चा दाम असेल तर त्यांनी खरेदी करायला यावा. ते पण मित्रांनो 10ची पट्टी असेल तर. आणि जर समजा तुम्ही सगळ्या सगळ्या 15 घेतल्या तर समोर आल्यावर सौद्यावरती कमी होऊन जाईल 100%. काही हरकत नाही. चॅनलचं नाव सांगा, अजून 2 पैसे 100% कमी होतील. बघा मेंढ्यांची क्वालिटी मस्त आहे मित्रांनो. जवानीच्या मेंढ्या आहे. कुठल्या जंगलचा माल आहे?
हा बोटात गिर जंगलचाच माल.
बोटात आणि गिर.
हो, आपला माल दुसरीकडे राहतच नाका दादा, आपला एकच ठिकाणचा माल राहतो.
मित्रांनो बोटात. बरं,
दुसऱ्या जंगलात जायचं बी नाही, माल आपल्याला पसंत बी पडत नाही. ही क्वालिटी पण घ्या, शेळ्यांची बी क्वालिटी पहा, एकदम शिंगडी, एकदम नॉर्मल फुल क्वालिटी.
अच्छा. हो, छोटी शिंगडी आहे, कवडी कवडी शिंगडी बघा, कवडी शिंगडी मित्रांनो बघा, कवडी शिंगडी बघा एकदम एकदम मित्रांनो पाठरवान एकदम जवानीचा माल त्यांनी आणलेला आहे आणि फुल चमकचा मित्रांनो, चमकचा माल आहे.
हो, तिला म्हणता क्वालिटी. हो, एकच नंबर. हो, 10 वर्ष विकायचं काम नाही. हो
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी किमतीमध्ये माल आहे. जर कोणाला कमी किमतीमध्ये काठेवाडी शेळी पालन करायचं असेल ना, या अशा शेळ्या घ्यायचं आणि असा मोठा बोकड घ्यायचा, मोठा ब्रीडचा, म्हणजे पुढची पैदास मित्रांनो तुमची अशी मोठी येऊन जाईल.
हो, बस मोठी होईल.
हां, अजून याच्या व्यतिरिक्त अजून एक बोकड आहे मित्रांनो, तो पण दाखवतो तुम्हाला. आता भाऊ दाखवतो अरे किती रे करत असेल ना,
हा करतात असेल हो,
ताकदवाला तो दाखवून दाखव.
करतात त्या.
बघा मित्रांनो, दात समजा त्याने केले, पण तुम्ही बघा लांब माप आहे, हाईट बघा, कुठं काय चालली हाईट बघा, शेळीपेक्षा तिची हाईट बघा मित्रांनो.
हो, लेंथ बघा, हाईट बघा, माप बघा.
त्याच्यानंतर हा एक आहे, हा पण दाताला 6 दात.
हा साधा रे.
हां, हा 6 दात झालेला आहे.
हे बघ, दात उभे त्याचे पा, कोपऱ्याचे दात उभे त्याचे.
हो ना, हो ना मित्रांनो, हा 6 दात आहे.
आईच्यापेक्षा एक वर्षाने मोठा आहे, 6 महिन्याने असं समजा.
हां बरं, हा पण वाढेल मित्रांनो, जसं जसं तो वाढलाय, पण तो आता हक्काचा वाढलेला आहे.
हा पण वाढेल तेवढा. हो,
जर तो जर तुम्हाला घ्यायचा असेल तर बाबा भाऊ याची किंमत वगैरे काय असणार आहे
त्याची 35,000 सांगायची समोर आले.
सांगायची? समोर आल्यावर होऊन जाईल. बरं, याची
याची 31,000.
31, याचंही समोर आल्यावर होऊन जाईल.
हे बोकडे तिथे दादा 55,000ला मागत होते, फक्त काही गोष्टींमुळे आपल्याला देता नाही आले ते तिथे.
दोघी. बरं, तिकडे का
हो, जागेवर 55,000 रुपयाला मागत होते.
दोघी बोकडा?
हो, तिथं ठेवणारे शेळी न ठेवणारे.
बरं, शेडीनं ठेवणार आहे का?
हो, पण मग तिथं जर आपण हे बोकड देऊन दिले तर मग ते मग शेळ्या मग आम्हाला काढून घ्या, ते एवढे पैसे वाढते असं होतं.
हां हां, अच्छा अच्छा,
ते लोकांना आणि का ती मोठी शेळी लहान शेळी हलका भारी माले बा थोडंफार येतच असं.
हां हां, हो ठीक आहे, चालेल. आता मला शेड्या वगैरे दाखवा.
हो.
बच्चांसोबत काठेवाडी मेंढींचे कोकरू देखील विक्रीसाठी आहेत मित्रांनो. हे 3 2 5 6 कोकरू मित्रांनो वेगळे आहेत. ते शेळी ते मेंढींसोबतचे कोकरू ते नाही देता येणार, पण हे मित्रांनो फक्त कोकरू तुम्ही घेऊ शकतात.
वेगळे.
हे 6 कोकरू मित्रांनो वेगळे विक्री आहेत. त्याचबरोबर हे बच्चे देखील विक्री आहेत, तुम्ही बघू शकतात. घ्यायचं असल्यास मोबाईल नंबर दिलेला आहे, बाबा भाऊ आगोने, शिवाभाऊ आगोने यांच्याशी आत्ता कॉन्टॅक्ट करा.
हो, पूर्ण चारा खाणार आहे.
चारा खाणारे बच्चे आहेत, काही लहान पण आहेत, थोडेफार दूध पिणारे.
दोन आहेत, दोनच आहेत, दोनच लहान आहे, चार लहान आहेत फक्त.
2 आहेत का? 4 लहान आहे. बाकी कोकरू एक नंबर चारा खाणारे, तुम्ही बघू शकतात.
एकदम हे बघ,
बघा क्वालिटी वगैरे बच्चांची मित्रांनो, हे बघा. चालेल, ठीक आहे मित्रांनो. कोकरू एक नंबर बघा, बच्चे पण मस्त आहे, पेळा बच्चे एकदम. तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की काठेवाडी शेळ्या महाग आहेत, कोणाकडनं घेतल्या जात नाही. तर त्याच्यासाठी मित्रांनो एक चांगली संधी घेऊन आलोय, ती म्हणजे शिवाभाऊ आगोने यांच्या गाडीमध्ये तुम्हाला काही शेळ्या बघायला भेटतील मित्रांनो, ज्या लागवडीसाठी तुम्ही त्या शेळ्या घेऊ शकता मित्रांनो. या शेळ्या आपण खाट्या म्हणून लागवडीसाठी घेऊ शकतो. याच्यामध्ये काही पाठी देखील मित्रांनो. तर मित्रांनो हे माप देखील वाढणार आहे. जे पहिल्या वेतात दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला जे माप दिसतंय हे देखील माप मित्रांनो वाढणार आहे.
पूर्ण
सगळे हे खाट्या शेळीचं लागवडीसाठीचं माप आहे, म्हणजे यांना बाकी शेळींना दूध वगैरे मित्रांनो चालू आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला कमी किमतीमध्ये शेळ्या घ्यायच्या असतील ना, तर तुम्ही ह्या शेळ्या घेऊन तुमच्याकडे जर चांगला क्वालिटीचा जर बोकड असेल बिटल वगैरेचा किंवा दुसऱ्या कुठल्या इतर जातीचा, तर तुम्ही त्या बोकडापासून मित्रांनो भरून ह्या शेळींना यांच्यापासून दुसरं उत्पादन मित्रांनो घेऊ शकतात. आता हे देखील वाढणारं माप आहे, तुम्ही बघू शकतात. तर किती शेळ्या बांधल्या भावा होय?
या 23 एका जाता 5 पाठी बांधल्या, 18 शेळ्या बांधल्या.
5 पाटी बांधल्या, 18 शेळ्या, टोटल 23 आहेत.
हो,
बरं, आता यांचा काय रेट असेल? तुम्ही सांगितलं आपल्या कस्टमरांना एकदम कमीत कमी म्हणजे काय रेट असेल?
ही 12,000चा आपला शब्द आहे, 12,000 देऊन टाकूया.
12,000 शब्द 12,000 नाही.
हो,
बरं, तर मित्रांनो 12,000 शब्द आहे, 12,000 देऊन टाकते. अजून समोर या, समोर या, समोर आल्यावर अजून चॅनलचं नाव सांगा.
23च्या 23
100% इकडे तिकडे व्यवहार हा होणारच आहे. 12,000 त्यांना तोंडाने त्यांनी सांगितलं आहे. समोर या, क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात मित्रांनो. शिंगडी वगैरे एकदम छोटी शिंगडी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, जास्त पकडवा नाही आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. एकदम कवडं माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. बोटात गीर जंगलची खरेदी तुम्हाला ही शिवाभाऊ आगोने यांची तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही माप वगैरे, पाठी वगैरे आहेत. तर मित्रांनो हे कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट असणार आहे, जर कोणाला घ्यायचं असल्यास. हे बघा,
एकदम सुपर. या 5 पाठी आहे एका जाती.
या 5 पाठी. हा
हो,
बरोबर, बाकी दुसऱ्या हातातले त्याच्यात पण दिसतंय का पहिल्या पहिल्या हातामध्ये.
इथून इकडं दुसऱ्या वेतात शेळ्या. हो हो, पहिल्या पहिल्या काही म्हणजे आता ते पुढे तुमच्या घरी कस्टमरच्या घरी होतील तर ते दुसऱ्या वेतला राहतील बास.
हां, तर तिकडे दुसरं काढतील. बरोबर. आता इथे हे पहिल्या हातलं आहे.
या पहिल्या वेताला
बरोबर.
चिना
हे बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे.
तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला लागवडीच्या शेळ्या इथे बघायला भेटतील, ज्या तुम्हाला फक्त 12,000त घ्यायला भेटतील. त्याचनंतर मित्रांनो काही पहिल्या वेतातल्या पाठी तुम्हाला दाखवल्या, त्या फक्त तुम्हाला 13,000त घ्यायला भेटतील. त्याच्यानंतर काही गाभणी शेळ्या आपण तुम्हाला दाखवल्या, त्या मित्रांनो तुम्हाला 15-16 हजारात घ्यायला भेटतील मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मेंढी आहेत, तर मित्रांनो मेंढीची किंमत 21,000 सांगायची, फायनल 18चा रेट फुटणार आहे मित्रांनो. मेंढ्या वगैरे सगळ्यात पूर्ण क्वालिटी मेंढीची एक नंबर क्वालिटी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. नवा वाण आहे एकदम मेंढींचा देखील. त्याच्यानंतर बोकड पण आहेत. चालेल, ठीक आहे, घ्यायचं असलं सत्ताच कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो आता ह्या इथं ज्या 9 शेळ्या आपण तिकडच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या होत्या, त्या तुम्हाला हातात धरून दाखवल्या होत्या 9 शेळ्या. त्याच्या 9 शेळ्या मित्रांनो तुम्ही बघू शकतात. हे बघा, तर शिंगडी वगैरे बघा तुम्ही, शेळींची क्वालिटी वगैरे बघा, शेळींची क्वालिटी हे बघा. गाबणी तोलावरची शेळ्या मित्रांनो, मोजून पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये आहेत.
बसू नको.
हे बघा, एकदम जवानीचा माल आहे मित्रांनो, वाढता माल आहे.
हो
तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो हा माल वाढेल. आता बघा पहिल्या वेताच्या पाठी द्या, पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यामध्ये संपूर्ण मित्रांनो माप आहे अजून.
पहिल्या दुसऱ्या एकटीच ही शेळी दुसऱ्या तिसऱ्या झालं फक्त बुच्ची बस छोटीशी.
हां, ही बस ही दुसऱ्या तिसऱ्यामध्ये ही आहे.
हो
बाकी मित्रांनो हे बाकी माप कमी याचे आहेत, लय म्हणजे वाढणारा माप आहे, तुम्ही बघू शकता. बाकी तर पाठी आहेत इकडे बघा, हां पाठी आहेत.
इकडे पाठी 5. हा पहिल्या पहिल्यामध्ये
बरं, आता टोटल किती गाभणे वगैरे कसं काय
या अजून आपल्याकडे अजून 5-7 निघतील काय दादा.
असं?
म्हणजे आपण 9 या म्हणजे 14-15 बांधले.
हां, तर मित्रांनो 14-15 इथं बांधल्या दावणीवरती. बरं, हे बघा सगळ्या पक्क्या लागल्यात का?
हो पक्क्या.
हे बघा मित्रांनो पहिल्यामध्ये ज्या, हे पण बघा पहिल्यामध्ये, हे पण बघा पहिल्यामध्ये, ती पण पहिल्यामध्ये.
हो
मित्रांनो पहिल्या वेतामध्ये या आता लागलेल्या आहेत. ही दुसऱ्यामध्ये आता जन म्हणजे दुसऱ्यामध्ये लागेल का?
पहिल्यामध्ये जणून जणतील ते आता असं समजा दोन दोनच जाते काय दादा,
हां हां बरोबर, हो ना हो ना, दोन दोन असतील. हे बघा दोन दात मित्रांनो बघा, ही चार दात असेल,
दोनच जाते. ही 4 जाते.
चार दात.
हो
बाकी तुम्ही किमती वगैरे कसं काय असणार त्या शेळींच्या?
16,000पासून 12,000पासून 16,000 पर्यंत आपण किंमत सांगितली काय दादा.
12पासून 16पर्यंत.
हो
बरं, गाभणी शेळींची. हा बरं, तुमच्या याच्यामध्ये लागवडीचे एक नंबर पाठी दिसल्या मला, पाठी वगैरे एक नंबर आहेत हा ना, शेळ्या पण मस्त क्वालिटीच्या लागवडीसाठीचा.
आपली शेळी. हो पाठी पण बांधून दाखव ना. हो
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी वगैरे बघा, एकदम कवडं माप आहे. पहिल्या पहिल्या वेतामध्ये बघा शिंगडी वगैरे छोटीशी, इकडे पण सोडा बरं.
नाही, एक काम करा, तुम्हाला त्या पण बांधायच्या साप. ठीक आहे. मित्रांनो, शेळ्या थकव्यामध्ये तुम्ही बघू शकतात.
क्वालिटी पहा शेळ्यांची, कपडा पहा, एकदम सुपर आहे.
काशी वगैरे बघा, तुम्हाला काशीवर तुम्हाला समजून जाईल किती किती वेळामध्ये. बघा, हे बघा, हे बघा मित्रांनो, पहिल्या पहिल्यामध्ये बघा एकदम छोट्या छोट्या आर आहे.
पहिल्या पहिल्या तर दादा. नवीन ज्यांना शेळीपालन करायचं त्यांच्यासाठी एकदम सुपर आहे या.
बरोबर.
हो.
खास करून वाड्यावाल्यांच्या कामाच्या तुमच्या शेळ्या मेंढ्यावाल्यांसाठी.
एकदम. हो.
हे दुसऱ्यामध्ये,
हो, ही दुसरं ती, ही पहिल्या त्याची, ही पहिल्या त्याची.
हे पहिल्यामध्ये जे, हे पण पहिलं ते बघा मित्रांनो, पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या मध्ये जास्त करून पहिल्या त्याचा माल आहे मित्रांनो संपूर्ण. ठीक आहे, सोडा. हे बघा मित्रांनो, असं माप होईल मित्रांनो. हे देखील जे तुम्हाला दाखवलं पहिल्या वेतातलं असं अशा प्रकारे होईल. हे बघा, बघा चमक बघा शेळीवरती, बघा क्वालिटी.
एक नंबर.
हे बघा क्वालिटी वगैरे. एक एक शेळी तुम्हाला मित्रांनो चांगल्या पद्धतीने सोडून दाखवतोय. ही होंडी पण बघा मित्रांनो, फक्त पहिल्या वेताची होंडी बरं. ही माप वाढायचं अजून लांब पण होईल आणि हाईट पण होईल त्याच्यावाली. जर कोणाला पाटी घ्यायची असेल तर पाटी पण मित्रांनो तुम्हाला एकदम योग्य दरात बसतील या पाटी.
हे गाबनं पाठी या काय दादा, हे 13,000 देऊन टाकू.
हो, 13 अजून त्याच्या बरं 13 तर मित्रांनो तुम्हाला पाटी भेटतील अजून.
अजून आहे त्याच्यात, अजून त्याच्यात 4-5 आहेत. 10 पाठी देऊन टाकू. गाब ना
हं, गाबणं पाट्यांचे दाम मित्रांनो 13,000 बरं. बाकी समोर या, अजून समोर आल्यावर तुम्ही किती पाटी घेतात, किती शेळ्या घेतात याच्यावर मित्रांनो तुमचा दाम राहील. बघा क्वालिटी बघा पाटींची पण क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा, बघा.
अजून बांधून टाकू.
हो, आता लागवडीच्या बांधा बरं. आई श्री खोडियार गुजरात 33 बोटाद डिस्ट्रिक्टनी पासिंग. हो आप्पा आरुजे.
मित्रांनो, हा
एकदम सुपर आहे. लहान शिंगडीचा माल आणलाय, कवळा एकदम.
कवडा माल आहे का?
हो, एकदम कवळा, डब्बा वान नाही तो.
नाही का?
हो.
चला उतरा मित्रांनो. बघा पाट आहे, पहिल्या त्याची पाट समोर दिसते.
गाब नाही.
हो, व्हिडिओ होत आहे. हा, गुजरात वाला नाही लेવાનું.
चला आता क्वालिटी बघू मित्रांनो आपण. हा इकडे बोकड आहे.
बोकड बा एकच नंबर आहे.
थंडी जाम झाला वाटतं तुम्ही.
थंडी किती मरणाची अजून पहा तुम्ही मित्रांनो, दुवारी चालू आहे, दुवारी चालू आहे अजून.
मग अजून सूर्य निघाला नाही आहे. हा आबराड वगैरे.
तेव्हा तिकडे
और भाई रणछोड भाई हारूशे.
वर चढू मग.
चला चला.
तेवढं दाखवेल तेवढं दाम. थोडं जास्त नाही घ्यायचं, हिसाबाच हिसाबात घेतलं.
त्याची शिंगडी पा
ही मित्रांनो पहिल्या वेतामध्ये पाट आहे,
एकदम रुपाळी,
पक्की तोलावरची मित्रांनो. दोन दात फक्त, दोन दात फक्त.
दोनच दात आहे. हो, पक्क्या गाब नाही.
खाली काच बघा. हो मग तो तोला का सोडला, गड्डा सोडला. येऊ दे हिला. हे पण बघा.
हे बघ,
ही दुधाची आकार,
हो दुधाची का? हे बघा मित्रांनो,
नाही तुझं.
ही पण दुधाची का?
ही दुधाची आकार लागलेली ती लागवड आहे ती.
लागवडीसाठी. हा मित्रांनो, काही शेळ्या लागवडीसाठी पण आहेत.
हे हे
म्हणजे समजा तुमच्याकडे दुसरा इतर कुठल्या जातीचा ब्रीडर चांगला बोकड असेल तर तुम्ही या शेळींना क्रॉस करू शकता. खास करून मित्रांनो बिटलचा रिझल्ट खूप चांगला आहे या शेळीला.
बा दुधाची आकार दादा,
हां या दुधाच्या.
एकदम रुपाळ्या शेळ्याला नाही आकार दादा.
हो हो, शिंगडी कवडी आहे.
क्वालिटी बा, शिंगडी एकदम कवळी आहे, एकदम सुपर वान.
हो हो,
10 वर्षाचा दडा आहे तो, बदलायचं काम नाही.
बदलायचं काम नाही. हा आता बघा ही पाट पण एक नंबर आहे.
अय मुका
मग का उबर शेळ्या
आएगा कहता, हाँ बराबर.
हे क्वालिटी बघा मित्रांनो, पाट सुपर क्वालिटी पाट आहे मित्रांनो. पण बघा,
एकदम काळा वान आणि सुपर वान,
हे बघा,
एकशे बडकर एक सोन्याच्या अंगठ्या रे.
हे बघा मित्रांनो, ही पण पहिल्या वेतामध्ये बरं.
पहिल्यातच आहे, पहिल्यातच आहे.
हो
बघा वान बघा. मुका चढ द्या ना. आई गावन काढ ना पाठ. मुका पाच हात थोडा.
हे बघा मित्रांनो, ही पण पाटच आहे.
ही बी गावन आहे आकाश दादा, पहिल्यातच आहे.
ही दुसऱ्यामध्ये हिला पहिला ते का दुसरा?
हा दुसरे दुसरे.
दुसरा दिल ना.
हो, ही बाई गाभण आहे
हो दुसऱ्यामध्ये मित्रांनो पाट. ही पण बघा पाट मित्रांनो, पाट वान मस्त आणलेलं, कवड वान आणलेलं आहे. एकदा घेऊन गेलो म्हणजे पुन्हा पुन्हा यायचं काम नाही.
ही बी गाभण आहे.
आणि मित्रांनो वाढेल तिसऱ्या वेतापर्यंत वाढते शेळी. ही पण दुसऱ्यामध्ये बघा, दुसऱ्या वेतामध्ये.
आवाज आवाज
ठीक आहे, ठीक आहे. ही पण दुसऱ्यामध्ये मित्रांनो. मित्रांनो सगळा एका घरचा माल त्यांनी एकदम म्हणजे भारी आणलेला आहे. म्हणजे शेळ्या एकत्र चांगल्या राहतील. आता लागवडीसाठी मित्रांनो ही
ही लागवडीसाठी.
ही पण लागवडीसाठी मित्रांनो. मित्रांनो एक खाली म्हणून तुम्हाला घ्यावं लागतं लागवडीसाठी. पाठी मस्त, दुसऱ्या बोकड करणं भरवा, एकदम भारी, दुसरं प्रोडक्शन मस्त येईल तुमच्याकडे. ही पण दुसऱ्या ह्याच्यामध्ये मित्रांनो.
ही पहिल्यातच एका
नाही हो, पहिला तर पहिलं ते. हां, हा बोकड आहे का छोटा?
हा छोटे बोकड दोन.
हे छोटे बोकड बघा, बघा मित्रांनो, छोटा बोकड एवढा मापमध्ये पहिल्यांदा बोकड आले मित्रांनो, एवढ्या मापामध्ये ही शेळी. हा मोठा बोकड, मोठा ब्रीडर मित्रांनो, ओरिजिनल.
टायगर बोकड.
हा दाताला पूर्ण असावा बहुतेक, पण जबरदस्त आहे माप आहे मित्रांनो, रुबाबदार एकदम. हे हे बघा मित्रांनो, घोडा आहे, जबरदस्त क्वालिटी.
ये देखो घोडा आहे घोडा. हो
हा मित्रांनो, वजन पॉवरफुल करेल, फक्त थोडा गहूवर ठेवा त्याला. त्याच्यानंतर हा आहे बघा इकडे फडकर आहे.
पळकर आहे आका दादा.
हा ही पण बघा मित्रांनो, पाट आहे मस्त, पाट रवान चांगला आहे. लागवडीसाठी एक नंबर पाटी मित्रांनो, या लागवडीसाठी खूप बेस्ट पाटी आहेत. काही लागलं त्याच्यामध्ये काही बघा पक्क्या उमटते आहेत, तर काही लागवडीसाठी तुम्ही घेऊ शकता. बघा बोकड पण सोडला लगेच लागवडीसाठी, टेन्शन नाही. हे बघा, ही पण दुधाची हो. हा बोकड त्याला येऊ द्या. हा बघा, हा पण मित्रांनो जोडच जोड बोकडची आहे बघा.
जोडच्या जोडीत
हो, हे बघा पाट,
गाव नका.
ही गाभण पहिल्यामध्ये मित्रांनो बघा, पहिल्या त्याची पाट आहे मित्रांनो. खास गोट फार्मसाठी तुम्हाला खूप बेस्ट आहे मित्रांनो.
2000 दुधाची एकदम.
हो, दोनदा ही पण दुधाची उतरली पाट. ही पण बघा मित्रांनो पाटी.
ही पाटी आका दादा,
हो, पहिल्या दुसऱ्या त्यातल्या पाटी मस्त आहे मित्रांनो.
पाटी या 3-4 पाटी द्या.
हे बघा फडकर पाटी यार. हो, ही बघा ही जोड आहे बरोबर.
जोडा जोडा आहे पा.
ही लागली मित्रांनो इकडची, ती पण जोडा जोडा मित्रांनो लागून गेला.
या म्हशी आकाश दादा.
ह्या क्वालिटी आणल्या तर मेंढींची क्वालिटी कतर.
हो गरीबाची गाय कधी कोणत्याच गाडीत आलेला असेल अशा मेंढे.
हा
एक से बडकर एक.
हो, मेंढ्या मेंढ्या क्वालिटी आणल्या बरोबर.
एक आप नाही हो.
या काठेवाडी का निजामपुरी
काठवाडी निजामपुरी मिक्सचर.
मिक्सचर का?
हे बा
हे माप हे जबरदस्त.
एक नंबर. लावरा लावरा
ही म्हणजे लावरा म्हणजे पाट का त्याच्यामधली फडकर पहिल्या त्यामध्ये.
या लागलेला आहे फळकर.
हा मित्रांनो, पहिल्यामध्ये बघा माप एक नंबर.
हो पहिला
ही पण बघा एक नंबर एक. आपण काय टेन्शन, आपण थोडं सरल्यानंतर मन मोकळं दाखवू, काय टेन्शन नाही अजून.
पाच एक घोड्याच्या बच्च्यासारखे उडी मारायला गोरे गोरे उडी मारते का उड्या मारायला पाहून घ्या.
एक नंबर. हो हो, हे बघा एक नंबर.
पहा मेंढ्या.
हे
हा एक से बडकर एक द्या.
हे पण मित्रांनो लार ही पाट आहे ना, ती पण म्हणजे मेंढीमध्ये. हे बघा पाटी.
बाई गामन पाडी.
हे बघ पाटी बघा, बघा मेंढ्या.
बोला बोला बोला.
हे बागा बाग.
हे बघा पाटी,
पाय नाही लागतो.
ही मोठी मेंढी, गाभण मेंढी.
गाभण.
इकडं वा, इकडं वा. ये
ओ बापरे.
एक नंबर.
हे बघ म्हैस आकाश दादा.
हो बघा ना, कोकरूच्या खाली जनली आहे कोकरू. हे माप आहे मित्रांनो, बघा मेंढीचं एक ना हाडा बघा ना, एक नंबर क्वालिटी.
म्हैस बघा आडान. एक नंबर.
हो हो,
किती बी उद्या अशा नाही येणार, कोणाच्याच गाडीत आल्या नसेल अशा अशा मेंढ्या.
अशा मेंढ्या खतरनाक मेंढ्या.
हो.
हे बघा, घ्या इकडं हळू घ्या त्याच्या. ही पाट बघा मित्रांनो, पाटी.
ही पळकर बाकस
हां मित्रांनो, लागवडीसाठी चांगली पाटी, पण दुसऱ्या वेतामध्ये लागेल ती आता. पहिल्यामध्ये जनली होती, दुसऱ्यामध्ये आता लागेल ती.
हा घे उचला याला बोकडा.
हे बघा, हे बघा पाटी लागवडीसाठी, लागवडीसाठी एक नंबर पाटी आहे ना तुम्ही बरं.
हो, एक नंबर, एक नंबर.
हां, आणि मित्रांनो किमती लई सोयीस्कर सांगितलं या गाडीला, किमती लई बाहेर सांगितलं त्यांनी, 12 पासून तर फक्त 16 पर्यंत मित्रांनो. म्हणजे अशा पाटी असतील त्या.
एक से बढ़कर एक.
हां या बघा, अशा लागवडीच्या पाटी मित्रांनो, यांच्या किमती तुम्हाला द्या.
चार बोकडा काय
ए येऊ दे, येऊ दे.
चार बोकडा.
हो,
तुला मोठी शे गाभण.
हे मोठी तोलाडची शेळी मित्रांनो. हे पाटी बघा, एक नंबर पाटी मित्रांनो. हे लागली पाटी मित्रांनो, गाव म्हणे एकदम पक्की तोलाडची पाटी ती बघ.
हे बाई दुधाची आकाश.
हो, लागवडीसाठी कामात येईल ती.
बच्चे खाली होते आकाश, बच्चे पिळून गेले सगळे.
बच्ची बिल आहे का? हा, हे बघा मित्रांनो, हे पण लागवडीचा. हे पाटी बघा गा, हे बघा लागवडीसाठी पाटी मित्रांनो, एक नंबर माप मित्रांनो. याच्या पाटी तुम्हाला दिसतात दुसऱ्या वेतामध्ये, ह्या तिसऱ्यापर्यंत वाढ होते शेळीमध्ये, तिसऱ्या वेतापर्यंत वाढ चांगली होते. अरे मान, हे बोकड बघा मित्रांनो, हे 4 तास बच्चा असेल हा, 4 तास असेल नाही?
समज धरून ठेव त्याला. चार दात, सहा दात.
बघा बरं, एक अंदाज म्हणतो.
दात पाहून. सहा दात आहे आकाश.
6 दात झाला का?
हो, हे बा दात उगे मांग बा.
हो, मागे दात मित्रांनो, 6 दात.
हो, हे बाई गाभण पाडता.
हां, हे बघा इकडे
सुपर.
मित्रांनो, टोटल 4 बोकड आहेत गाडीमध्ये. हे मेंढीची क्वालिटी बघा अजून, ही वंडी गाव ना, क्वालिटी बघा मित्रांनो.
हे बा ओंडी गाभण बघा.
मग मित्रांनो दुसऱ्यामध्ये, पहिला दुसऱ्यामध्ये दिसते पाठ, पहिला ते.
पहिल्यांदाच येते.
हां हां, हे पण बघा, हे दुधाचे हे मेंढ जनलेली मेंढी हिच्या खाली चालू ओली झालेली.
ही बी गाभण आहे. ही दुधाची. हो, ही जणलेली.
हा, हे पण बघा मित्रांनो, सगळी कवडी शिंगडी आहे एकदम.
हो, बोलली जण. ही बी गाभण आहे. ही बी गाभण आहे बा.
हो, कवडी शिंगडी मित्रांनो, बघा तुम्ही एकदम. ही बघा गाभण पाट, पहिल्यामध्ये गाभण आहे मित्रांनो, बघा.
ही गाभण पाट. मेंढी गाभण आहे ती आकाश.
हा, मेंढी गाभण आहे.
ही पाट बी गाभण पाट.
हे बघा, ही पण क्या बात आहे, सगळा कवडा माल आहे, सगळा जवानी, सगळा जवानीचा माल आणलाय.
ही पाट गाभण. कवळा एकदम 10 लोक घ्यायला तिला असा माल आहे.
वाढता पैसा सगळा.
हो, वाढता पैसा सगळ्यांचा.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. या पण पाठी मित्रांनो बघा मध्ये.
बघा ही पाठ बघा. बघा वा, या येऊ द्या, येऊ द्या. बघा मित्रांनो, सगळ्या पाटी पाटी मित्रांनो. बघा, पहिल्या दुसऱ्या, पहिल्या दुसऱ्यामध्ये मित्रांनो सगळ्या. ही दुधाची आहे, दुसऱ्या वेतातली बघा. हो, हे वा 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 मित्रांनो, सगळं दुधाचं जनावर आहे. हो, बघा पाटी जनली पाट मित्रांनो, पहिल्या होता जनली ती.
ही बी जनलेली पाठ पाहिजे.
म्हणजे कशा आरा लागल्या मस्त बारीक बारीक. बघा मित्रांनो, हिचा कसा आरा लागलाय.
लेकिन बापन के लंगडे उतारो आलो.